ज्या मंडळींचा विवाह जमत नाही अशा मंडळींनी आवर्जून एक उपाय या पौर्णिमेच्या दिवशी करावा. इच्छित पती किंवा पत्नी मिळावी म्हणून हा उपाय अत्यंत लाभदायी असा आहे. अर्थात हा अनुभवी आणि पारंपरिक उपाय आहे, त्यामुळे याच्या सत्य आणि असत्यतेची ग्वाही आम्ही मात्र काही देत नाही, पण करून पहा, अनुभव चांगला येईल. असंख्यांनी केलाय, असंख्यांना अनुभव आलाय. वटपौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी चार ते पाचच्या दरम्यान वडाचं पान जे नैसर्गिकरित्या गळून पडलेलं असेल तर उत्तम, आणि जर सापडलंच नाही तर एक पान काढावं, अर्थात चार ते पाचच्या दरम्यान, आणि त्याच्या चांगल्या घरी आणायचं, ते ते स्वच्छ पुसायचं. त्याची जी मऊ बाजू असते आणि खडबडीत बाजू असते त्याच्या मऊ बाजूवरती हळद कुंकू ओलं करून आंब्याच्या एका काडीने माझा विवाह सात दिवसात किंवा लवकरात लवकर जमू दे, मनासारखे स्थळ मिळू दे असं लिहावं. मग आपल्या उंचीचा पांढरा दोरा सुदगुंडीचा मोजून आपल्या उंचीप्रमाणे मोजून तो त्या पानाला गुंडाळावा. पान गुंडाळायची गरज नाही, त्या पानाला तो गुंडाळा. मग हे पान कोठेही पाण्यात, नदीत, विहिरीत, कॅनेलमध्ये टाका. यानंतर जेव्हा केव्हाही स्थळ तुम्हाला पाहायला येईल तेव्हा एक तुरटीचा खडा सात वेळा उतरून कचरा कुंडीत टाका. त्यावेळेस वार आणि वेळ कोणताही असो, नक्की ज्यांचे विवाह जमत नाही त्यांच्यासाठी हा उपाय अत्यंत लाभदायी ठरणार आहे. आता वटपौर्णिमेच्या दिवशी दुसरा एक आपण उपाय पाहूयात. ज्यांच्या पतीपत्नींमध्ये खूप सारे मतभेद होत असतील, कटकटी होत असतील अशांनी हा करावा. ज्यांना असं वाटतं की त्यांच्या जीवनात कटकटी आहेत त्यांनी वटपौर्णिमेच्या नंतर चौथ्या दिवशी पारंबीचा अंगठ्या एवढ्या जाडीचा तुकडा किंवा चार पाच पारंब्या एकत्र करून अंगठ्या एवढ्या जाडीचा गठ्ठा करून त्याला हिरव्या रंगाच्या लोकरीने सात गुंडाळी मारून सात गाठी माराव्यात आणि पती पत्नींमधलं प्रेम अबाधित राहो अशी प्रार्थना करावी. नंतर हे ही जी आपण पारंबी जी गुंडाळी आहे, हे साहित्य मधाच्या बाटलीत बुडवून बाटली झाकण बंद करून घरात बेडरूमच्या कपाटामध्ये ठेवून द्यावी. पती पत्नींमध्ये प्रेम जेव्हा सुरुवात होईल असं वाटेल की बाबा कटकटी कमी झाल्या, मग ही बाटली कोठेही पायदळी येणार नाही अशा ठिकाणी सोडून द्यावी, टाकून द्यावी. हा झाला अतिशय अनुभवकारक उपाय. आता ज्यांना मनोवांछित संतान हवी आहे त्यांनी वडाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर सात प्रदक्षिणा घातल्यानंतर ज्या पारंब्या असतात आपण त्या पारंब्यापैकी एकास पंचरंगी दोरा इच्छा बोलून त्याची गाठ मारावी, नाही का आपण हाताला ही जी मोळी बांधतो त्याला, किंवा पंचरंगी दोरा, तिथं ज्या पारंब्या आलेल्या आहेत लटकलेल्या त्याला एक छोटीसा तुकडा घेऊन त्याला संतती प्राप्तीची इच्छा बोलून गाठ बांधावी आणि सांगावं की हे वटदेवते, पुढच्या वेळेस मी लेकरू घेऊन तुझ्याकडे पूजेसाठी येईन. बघूयात काय होते, अनुभव चांगला येईल. ज्यांना चांगलं आरोग्य हवं आहे असं वाटतं अशा मंडळींनी वटपौर्णिमेच्या दिवशी कमीत कमी सात आणि जास्तीत जास्त कितीही वडाच्या झाडाच्या रोपांचं दान करावं. आणि त्याचबरोबर सात ठिकाणी जर शक्य असेल तर रस्त्याच्या कडेला आपण ते स्वतः लावावं, जोपासावं. जसजसं वडाचं झाड वाढेल तसतसं आरोग्यही चांगलं होत जाईल.
तुम्हालाही चांगला अनुभव येईल आणि जगालाही तो उपयोगी पडेल. जर तुमचं महत्त्वाचं काम होत नसेल असा अनुभव येत असेल तर वडाच्या झाडाखालची माती वटपौर्णिमेच्या दिवशी एका डबीत भरून आणावी. छानपैकी ती सुकवावी ओली असेल तर. नंतर ती महत्त्वाच्या कामाला बाहेर जाताना थोड्याशा ओल्या कुंकवामध्ये अगदी किंचितशी टाकून आपल्या कपाळाला मधल्या बोटाने गंध लावतात त्या पद्धतीने गंध लावून मग महत्त्वाच्या कामाला बाहेर पडावे, आपल्याला चांगला अनुभव येईल. जर आपल्या गाड्यांचे वारंवार अपघात होत असतील तर पारंबीचा एक तुकडा पांढऱ्या रंगाच्या दोऱ्याला कुंकवाने लाल करून बांधावा आणि मग ही पारंबी जी लाल रंग आपण करून जो काही दोरा बांधलेला आहे म्हणजे पारंबी सकट, तो दोरा पारंबी सकट बांधलेला दोरा गाडीला कोठेही बांधावा. अशा पद्धतीने हे छोटे साधे सोपे पारंपरिक उपाय पूर्वापार करत आले येतात, त्याचे चांगले अनुभव बऱ्याच मंडळी येतात. तुम्ही देखील हे करा आणि आम्हाला कळवा तुम्हाला कसा अनुभव आलाय.